प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
मित्रांनो, तुम्हाला एक घटना आठवत असेल. काही दिवसांपूर्वी, अगदी काही दिवसांपूर्वी एक म्हात्रे नावाच्या महिलेचा छळ आपल्या ठाणे जिल्ह्यातील, ज्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो त्या महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील एका महिलेचा छळ तिच्या सासरच्या मंडळींनी केला आणि ती त्यावेळेला काहीतरी आधार मिळावा म्हणून बाजूच्या एका मंदिरामध्ये ती गेली आधार घ्यायला. तिथे जवळ असणाऱ्या एका मंदिरामध्ये ती रात्रीच्या वेळेला आधार घ्यायला गेली, कारण तिला वाटलं होतं की मला मंदिरामध्ये जिथं देवाचं वास्तव्य आहे, देवाच्या दारामध्ये मला आधार मिळेल, माझं संरक्षण होईल. ती महिला तिथं गेली, परंतु तिथं गेल्याच्या नंतर तिथल्या त्या मंदिरातील वासनांध पुजाऱ्यांनी, त्या नीच पुजाऱ्यांनी त्या महिलेवरती आळीपाळीनं बळजबरी केली, तिच्यावरती बलात्कार केला, तिची हत्या करून तिला मारून टाकलं. हे प्रकरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून औरंगाबाद म्हणजे आपल्या छत्रपती संभाजीनगरमधील एक पीडित महिला तिच्या सासरच्यांना कंटाळून ती आपल्या मैत्रिणीकडे गेली, कारण तिला माहिती आहे मी मंदिरात गेली तर कदाचित तसा काही एखादा प्रकार घडू शकतो, म्हणून तिला सुरक्षित ठिकाण आपल्या मैत्रिणीचं घर वाटलं आणि ती मैत्रिणीच्या घरी मदतीसाठी गेली, आधारासाठी गेली. ती गेल्याच्या नंतर आता गंमत इथं अशी आहे की जी पीडित महिला संभाजीनगरमधून म्हणजे औरंगाबादमधून पुण्याला आली, त्या महिलेचा सासरा हा एक पोलीस अधिकारी होता, तो निवृत्त आहे. त्या पोलीस अधिकाऱ्यानं काय केलं, तिचा शोध घेतला. शोध घेतल्याच्या नंतर कळलं की ती पुण्यामध्ये आहे. मग तो संभाजीनगरच्या काही पोलिसांना घेऊन त्या पीडित महिला जिचा आधाराला होती तिच्या मैत्रिणीच्या घरी गेला आणि ज्यांच्या घरी तिला आधार घेतला त्या तीन मुलींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं, त्यांची विचारपूस केली, ठीक आहे, परंतु अतिशय खालच्या भाषेमध्ये, अतिशय खालच्या दर्जाची भाषा, अश्लील भाषा त्यांनी त्या ठिकाणी वापरली, त्या मुलीला मारहाण केली असा आरोप त्या मुलीचा आहे. आणि ह्या विरोधामध्ये त्या मुलींनी ज्या पोलिसांनी, ज्या जातीवादी पोलिसांनी हा जातीवाद केला त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी पोलिसांकडे मागणी केली, परंतु पोलिसांनी ती मागणी फेटाळली. अर्थात दलितांना जीव नाही, दलितांच्या माय बहिणींना, दलितांच्या लेकी बाळींना आबरू नाही, त्यांना जीव नाही का? गुन्हा नोंदवून घेतला नाही असं विचारून सुद्धा काही परिणाम झाला नाही. म्हणून राष्ट्रवादीच्या रोहित पवारांपासून तर सर्व सर्व पक्षाच्या लोकांनी, नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी तिथं धाव घेतली. पुण्यामधील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तिथं रात्रभर बाबासाहेबांच्या नातसून, विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातसून अंजलीताई प्रकाश आंबेडकर या रात्रभर त्या कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करत होत्या. त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा बाबासाहेब आंबेडकरांचे पणतू सुजात दादा आंबेडकर हे सुद्धा रात्रभर तिथं ठिय्या आंदोलन करत होते. त्यांच्याबरोबर इतर पक्षांचे, मी म्हटलं रोहित पवार हे राष्ट्रवादीचे होते, सचिन खरात आपला रिपाईचा, हे सगळे लोक त्या ठिकाणी आंदोलन करत होते. तरी सुद्धा पोलिसांनी त्यांचा FIR नोंदवून घेतलेला नाही का? अरे हा बहुजन प्रजा प्रतिपालक कुवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र ना. अरे ह्याच महाराष्ट्रानं विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं उत्तुंग विश्ववंदनीय महामानव ह्या जगाला दिलाय ना. त्याच महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने आमच्या आया बहिणींबरोबर पोलीस व्यवहार करतात. पोलीस कायद्याचे रक्षक, माय बहिणी असो किंवा अन्य महाराष्ट्रातील नागरिक असो, त्यांचं रक्षण करणं हे पोलिसांचे आद्य कर्तव्य असताना जर पोलीस या ठिकाणी भेदभाव करत असतील, आमच्यावर होणाऱ्या अन्यायाला ते गुन्हा समजत नसतील, मग आम्ही दाद मागायचा कोणाला? दलितांना जीव नसतो का? मागासवर्गीयांना जीव नसतो का? त्यांना जगण्याचा अधिकार नाही का? एकदा त्या पोलिसांनी लिहून तरी द्यावं की बाबा तुम्हाला जगण्याचा अधिकार नाही. हा देश फक्त उच्चभ्रूंचा आहे, हा देश फक्त धर्मांधांचा आहे, तुमच्यासारख्या लोकशाहीवाद्यांचा, संविधानवाद्यांचा हा देश नाही. एकदा लिहून तरी द्यावं. अशोक चक्र चिन्हांकित तिरंग्यावरती प्रेम करणाऱ्या भारतीयांचा हा देश नाही असं आम्हाला सांगावं. कोणातरी किड्यांचा हा देश आहे काय? धर्मांध किड्यांचा?
पोलिसांनी पोलिसांसारखं वागलं पाहिजे. प्रकाशजी आंबेडकरांनी रात्री त्यांना फोन करून तेच सांगितलं, कायदा कायदा असावा, कायद्याचं कोणीही अवमूल्यन करता कामा नये, कायद्याचा अपमान करता कामा नये. कायदा जे सांगतो त्या पद्धतीने पोलिसांनी केलं पाहिजे. परंतु या प्रकरणामध्ये पोलिसांनी असं कोणत्याही प्रकारे केलं नाही. त्या मुलींना असभ्य भाषेमध्ये बोलले, त्या मुलींना मारहाण केली असा आरोप त्या मुलींनी केलेला आहे. बघूया या मुलींना न्याय मिळतो की नाही. महाराष्ट्र पेटलेला आहे. अर्थात महाराष्ट्र किती पेटला मागासवर्गीयांच्या प्रश्नांवरती तरी इथल्या या रानटी व्यवस्थेला काही फरक पडत नाही. हा देश मूल निवासी बहुजनांचा देश, हा देश तथागत बुद्धांच्या विचारांचा देश, हा देश आम्हा मागासवर्गीयांचा देश, ज्यांना म्हणजे आमचा देश, परंतु आम्हाला इथं मागासवर्गीय म्हणून ठेवलं. ही व्यवस्था केली कोणी तयार? व्यवस्था तुम्हीच तयार केली ना. आणि दलित समाजामध्ये जन्म घेणं आमचा गुन्हा आहे का? बघूया त्या मुलींना न्याय मिळतो की नाही. महाराष्ट्र त्यांच्यासोबत आहे तसं आहे. संविधानवादी, लोकशाहीवादी आणि अशोक चक्र चिन्हांकित तिरंग्यावरती प्रेम करणारा प्रत्येक भारतीय या लेकींबरोबर आहे. या भारताच्या लेकींना मी एकाकी पडू देणार नाही, हा विश्वास देण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलाय. जय भीम, जय संविधान.
क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.